नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता नंबर मोबाईल नंबर प्रोव्हाइड केल्यापासून वेगवेगळे फोन यायला लागले, लोकांच्या समस्या. तुम्हाला विचारलं होतं की बाबा काहींच्या काय अडचणी असतात, एक पाच सहा मिनटात दहा मिनटात तुम्ही सांगू का तुम्हाला, इंटरेस्टिंग असतं. म्हणजे कसं होतं, आपण आपल्या कामात असतो पण काय काय जगात घडतं आपल्याला तपासच नसतो. पण तुम्ही रिस्पॉन्स चांगला दिला, म्हणले सांगा बाबा काय विषय असतो. असाच एक फोन आला, नाव तर काय मी तुम्हाला माहिती सांगत नाही, कारण कसं आहे ज्याची ज्याची अडचण त्याच्या त्यापाशी आपण सोडण्याचा प्रयत्न करतो. पण मीच कन्फ्यूज होतो की ह्याला हितू उत्तर ह्याच्यातून काय काढायचं बाबा, आपल्या पद्धती आपण प्रयत्न चालूच आहेत बाबा, ह्या मुलाला वाचवायचं कसं, ह्याच्यातून बाहेर काढायचं कसं. आता विषय असा झाला होता, सुरुवातीला बुचकळणार पोरगा थोडं मोकळीक दिली त्याला बोलण्याची, बिंदास बोलतो, कारण कसं होतं दाबलेलं आत ते बाहेर निघलं पाहिजे. सांगतो तो म्हणला त्याचा प्रॉब्लेम बघा काय होता. आता अकरावीपासून साधारण दहावीपासून, दहावीचे मार्चचे पेपर संपले आणि त्याच्या मित्रांनी त्यांच्याकडून कळलं मला त्याला की हस्तमैथून कसा असतो, काय असतं, तू काय करतो का नाही, हे ते नाही का, फार फिलिंग भारी येते असं तसं त्या मित्रांनी सांगितलं त्याला. मुलगा शहरातला आहे, शिवाय ग्रामीण भागातला नाही. आता हे सांगितलं त्यांनी तो प्रयत्न करायला सुरुवात केला हस्तमैथुनाचा, तो करायचा. तो म्हणला ती जी प्रोसेस पूर्ण करता मला आनंद मिळायचा संभोगाचा, ठीक आहे मिळतो ना आनंद, पण त्याचं प्रमाण हा काहीतरी प्रकार आहे ना. तुम्हाला सांगतो महाराज, जवळजवळ साडेचार ते पाच वर्षे, वयाच्या सोळाव्या वर्षापासून एकविसाव्या वर्षापर्यंत पाच ते सहा वर्ष इतका भयंकर प्रमाणात अगदी दिवसातून तीन तीन चार चार वेळा सुद्धा, आणि ते पण चार वर्ष पाच वर्ष, म्हणजे पंधराशे दिवस इक्वल टू पाच करून बघा, सात हजार पाचशे वेळा. आता मला सांगा, एवढा मोठा टायर टाकलेला गाडीचा रस्त्या उघडून उघडून खलास होतोय, तो टायर बदलावा लागतो, दुसरा टाकतोय. सायकलची चेन बघा, मोटरसायकलची चेन बघा, मस्त लोखंडे पोलादे कडक जातोय, पण सारखं फिरून फिरून घर्षण. यंत्राची व्याख्या काय, यंत्राची यंत्राची लोखंडाचं यंत्र, यंत्राची व्याख्या आहे जिथून जिथून नष्ट होणारी वस्तू म्हणजे यंत्र, ते इंजिन सेम शरीराचं आहे. आणि आपलं तर काय काय आपल्याकडं हाडं, आताडी, काताडी आणि तुमचे रक्त, काय दुसरं, ही काय लोखंड आहे काय दावा. हां, लय किरकोळ आहे माणूस. आणि आता तो कुमकुत पूर्वीसारखा हे नाही. पूर्वी सकाळच्या बारी नेलेला चार ज्वारीच्या भाकरी मोठाल्या जोंधळ्याच्या लालसर भाकरी चार आणि बचक भर मिरच्या, बचक म्हणजे याला बचक म्हणतात, ह्यात बसतील तेवढ्या काना काना हाणायची. एक मिरची खा मारा तुम्ही, आता तुम्ही हागवणे बसल्याशिवाय राहणार नाही. कॅरोटीन नावाचा प्रकार असतो मिरचीमध्ये, मिरची पचवणं सोपं नाही. तुम्ही तडका देता, भाज्याबरोबर पाच खात्यान, तुम्ही वड्याबरोबर चार खात्यान, पण कच्च्या मिरच्या खाणं त्याच लोकांनी चारशे वर्षापूर्वी इतिहास तुम्हाला सांगतोय. आता ह्यांनी जर सात हजार पाचशे वेळा सात हजार, आणि अजूनही बरेच जण आहेत, ते काय बाबा गायची धार काढलं चालूच त्यांचं काय. आता मला सांगा, ही कातड आहे महाराज, स्नायू आहेत, रक्ताबीस रक्ताचे पीस, ह्याला ह्या ह्यांना इतका डॅमेज होतात ह्यांना, असं तुम्हाला सांगतो. आणि त्याचा परिणाम काय झाला हे सांगतो आता. हे तर चालू होतं म्हणला मनशांतीसाठी. बरं प्रॅक्टिकल बाहेर काय करायचं म्हणलं, डायरेक्ट वेश्येकडे जायचं किंवा काय डायरेक्ट अनुभव घ्यायचं. आणि बाहेरच्या स्त्रियांना लाईन मारल्या, डोळा मारल्या, ते धाडस नव्हतं मला, बेखाड होतं पोरगं, असा विषय. वाईट मार्गाला नको बा, तिने वाहनाने आणलं तर काय त्या ताकदच नव्हती म्हणजे काही करायची. हे निलाट हा प्रकार वेगळा असतो, टोलं खाल्लं तरी ते हसणार, ते वेगळे असतात. चांगला माणूस मुलगा अचानक लागत नाही, वेश्येकडे जायला नको बाबा, गुप्तरोग होऊन काय होऊन भीती वाटायची. पण हा गपचीप एकांतात तो हस्तमैथुनामुळं त्याचा चालू कार्यक्रम. शाळेचं झाली वाट लागली त्याच्यामुळं. कशी लागली तर कंटिन्यू हस्तमैथून केल्यामुळं जर वीर्य झपाट्याने रोजच्या रोज कमी होत असेल तर ह्याचा परिणाम आपल्या बॉडीवर होतो, शरीरावर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माइंडवर होतो. एक लूजपणा, एक शिथिलपणा, मेंदूसुद्धा तुम्हाला सांगतो ज्याची वर्कआउट करण्याची क्षमता आहे का, ती जी हाय असते का, त्याला आयक्यू म्हणतो, जे अभ्यास केला त्या लक्षात राहणं, हे डाऊन होते ऑटोमॅटिकली. तुमची झोप जास्त लागणार, तुम्हाला शरीर थकणार, मेंटली पण तुम्ही थकणार, कुठल्या गोष्टी लक्ष लागत नाही. ह्या परिणाम झाल्याच्यामुळं ते झालं नाव म्हणजे नापास, एकच विषय सुटला. आउट. बापाने एवढं आईबापाने भरलेलं पैसे बिशे लोकांना कल्पना नव्हती. हां, आईबापा तुम्हाला जन्म देणार, तुम्हाला चार सांगणार, मरणाचे कष्ट करणार, तुम्हाला शिकवणार. आईबापा तुम्हाला हे नाही सांगत की बाबा आज तर मी तुमचं जाऊन करतो म्हणून. वाईट आईबापाचं ते काम नाही, हे तुमच्या अकलीने तुम्ही शिकायचं. आईबापा डिपेंड राहू नका तुम्ही, त्यांच्या मार्गावर ते योग्य आहेत. त्यांनी त्यांना तुम्हाला एक असा पुरुष घडवायचा आहे की त्याचं सक्सेस झालं पाहिजे. हा कोणाचा मुलगा हे मार्क घेतला त्यांनी कधीतरी आईवडिलाचं नाव काढलं पाहिजे, त्याची बायको समाधान राहिली पाहिजे. आणि तुमची मुलं आहेत ना तेवढी खेळवायचं ना आपल्या नदीला जाऊन जळून जायचं, ह्यांच्या ह्याच्या पलीकडे त्यांच्या डोक्यात काय नाही तुम्हाला सांग. पूर नातवंड फक्त सांभाळायची. आणि प्रत्येक माणसाचा म म्हातारीचा आणि म्हाताराचा शेवटचा मित्र फक्त नातूचा असतो, त्याच्याशी फक्त संवाद साधायचा आणि ह्या जगातून गुड बाय. सगळी संपत्ती तुमची, सगळं तुमचं. तुम्ही जर अशा व्यसनाच्या नादानी जर हा कार्यक्रम करत असताना ह्या मुलाचं पुढं काय झालं बघा. आता मला फेल झालो म्हणून ही मेंटॅलिटी डाऊन झाली. त्याच्याबरोबर माझ्या मनात एक कॉम्प्लेक्स तयार झाला. हस्तमैथून अजूनही चालू बरं का, दिवसातून चारदा असा कॉम्प्लेक्स तयार झाला आतल्यात.
की मी जगातला सगळ्यात नीच माणूस आहे, मी वाईट माणूस आहे, मला जगण्याचा अधिकार नाही. हा राग स्वतःचा स्वतः एक बाउन्स बॅक केलं त्याच्या मनाने. हे सगळं मेंटली विकार ह्याच्याबरोबर विद्यार्थी आत्महत्या करतो तुम्हाला सांगतो. म्हणजे करायला हाच त्याचा आता काहीतरी केल्यावर काहीतरी येणार आहे तुम्हाला सांगतो. त्याचा रिस्पॉन्स आला, चुकीचं केला वागला, चुकीचा रिस्पॉन्स आला, त्याला त्रास द्यायला पण हाच मनाला स्वतः माणसाने तुम्हाला सांगतो आयुष्यात आहे ना माझं फक्त येड्याचं एक आहे का, कधी गाडी आंघोळ करून बांग पाडायला लागला किंवा आरशात जर बघायची वेळ येईल ना, आरशात ते ज्यावेळी तुम्ही स्वतःच्या चेहऱ्याकडे बघताना, आरशात ज्यावेळी स्वतःच्या डोळ्याकडे बघताना महाराज स्वतःच्या चेहऱ्याची डोळ्याची स्वतःला कधी लाज नाही वाटली पाहिजे का. ज्याचं कर्म थेट आहे त्याचं कर्म सरळ आहे ना, ते स्टेटस बघणार, अजिबात लाजाच करणार नाही. आणि ज्यांनी घरी सगळं असून बाहेर कार्यक्रम केला, वाकडं तिकडं चुकीचं काही बी केलेलं आहे, तो लाजणार. आहे ना, नीच व्यक्ती कसा दिसतो बघा बरं चेहऱ्यात, महानीच कोण आहे कसा आहे, पण आपल्याला माहीत जाणते, कोणाला माहीत आहे, आपल्याला माझ्या मला तुझ्या मनाला माहीत नाही, वरच्याकडे सगळा हिशेब आहे, तू थांब जरा काही दिवस, तुझी टुरिस्ट सांगायला मी टपलेलो जे बघ, तू थांब, असा विषय असतो. ह्या मुलाचं नंतर सगळं ही थोडा म्हणजे ह्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये जायला लागल्यामुळं घरचे म्हणले लग्न करून टाकू. आणि वडील म्हणले गरीब दुकान आहे, दुकान कर. दुकानावर बसला, इतकी देखणी सुंदर मुलगी मिळाली त्याला, कारण वडिलांची प्रॉपर्टी होती, फक्त त्याच्या बिझनेसमध्ये तो व्यवसाय सक् सक्सेसफुल झाला नव्हता. आता त्यांनी अशासाठी फोन केला आहे, लग्न जमल्यानंतर त्यांनी हस्तमैथून बंद केला. नवीन विवाहित मुलगी आली आणि लग्न झालेले फक्त तीन महिने झालेत. ती मुलीने अजून बाहेर काय सांगितलं नाही, पण इतका शिथिलपणा आला आहे की ती सक्सेस नाही. आणि तिला आता मुलगी तिला काय माहिती आहे नवीन नवरी, तिला कसं वाटतंय की ती अजून बाहेर सांगते, पण ती म्हणते की तुम्ही पूर्ण पुरुष नाही आहेत का, तुम्ही तुमचा प्रॉब्लेम आहे का, माझी फसवणूक झाली का मग. पण हा म्हणतो नाही नाही तसं काय नाही, मग त्याला तो घाबरतोय, हा तुला टेन्शनमध्ये, तू थांब मला वेळ दे मला, तू मला थोडं समजून घे, मला मी फार सिच्युएशन वाईट झाली बघा, त्यांना ठेवा का, चार चार पाच पाच जे, जे कार्यक्रम करत होते ना, हे वेळ तुमच्याकडे येऊन यायची माझ्या अजून विनंती. एवढी सोन्यासारखी पोरगी म्हणजे बायको नवीन नवरी, पण ह्याचा कार्यक्रमच नाही ना, ओके काय करायचं काय त्यांनी, काय पर्याय काय, शिथिलपणा टा म्हणजे कडकपणा निघून गेला का, नसनला आहे ना ते मार बसला तुम्हाला सांगतो. इतकं इतकं हार्डवर्क चांगलं नाही, कुठला विषय असून तुम्ही, एवढं सोपं नाही हा. मग काउन्सिलिंगला यांनी डॉक्टरकडे बी गेलो, पण मला एक फोन त्याने अशासाठी केला होता की मामा मी जे बघतोय ना मामा, ही तुम्ही एकदा ह्याच्या स्टोरी बनवा, एक सांगा म्हणलं मी सांगन, मला तू बिंदास बोल की माझ्या बायकोच्या नजर नजर नाही घालू शकत म्हणला मी, की मा तिला तिला त्यातली माहिती कमी काय कमी, पण तिला असं वाटतं गैरसमज झाला की हे पाहुणे आटे किंवा हे तृतीयपंथी आहे का काय काय असं असं तीच गैरसमज आला. आणि तिला मीच पटवून देतोय की मी पूर्ण पुरुष आहे, मी किंग आहे, पण हे कसं सांगू की मी चार पाच वर्ष मीच माझ्या हाताने माझ्या पायावर दोंडा मारला. पण काय काय लोकांचे प्रॉब्लेम आहेत महाराज, आणि आई बापांचा त्याच्यात दोष नाही, हा तुमचा वैयक्तिक एकट्याचाच दोष आहे ना. तुमचा दोष तुम्ही स्वीकारला, कमीत कमी मला फोन केला, मी त्याला इतकं कॉन्फिडन्स लेवल त्याची वाढवली. त्याला म्हणलं सगळं ओके होईल, फक्त चुकूनही गोळ्यांच्या नादी लागू नको. गोळ्याच्या तडाख्यात आता माणूस जर गुंतला ना तर तो लवकरच त्याचा कार्यक्रमच ओके म्हणला, असा विषय. आणि वेळ काळ हे सगळ्यात वेळ काळ औषध आहे मोठं. हे औषध घेतलं ना थोडा काळ निघून गेला ना, थोडा संयम, थोडंसं आहार, सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये. आणि डायलॉग कंटिन्यू करायला सांगितलं आहे नवरीबरोबर. डायलॉग म्हणजे बोलणं इतकं म्हणजे एखाद्या नवीन नांदा आलेल्या स्त्री त्याचे एक एपिसोड बनवणार आहे मी की न नव नवविवाहित जेवढं तुम्हाला शरीराची गरज आहे ना ती किरकोळ आहे शरीराची गरज बिरज, मानसिक गरज त्याची ओळखता आली पाहिजे त्यांना ठेवा. जी मन सुखी, जी त्याचं प्रपंच सुखी, सगळं सुखी. आजचा बाग कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.